एक सबस्क्रायबरने आपल्याला आहे ना, व्ह्युअरनी हे सांगितलं की कडा घालून तू माकल्या काढू नको, हात घालू नकोस. आकडीशी ओढली डायरेक्ट बाहेर. बेंड भेटला आता, भेटलं नाही बघ.
भेटला? अरे
बघ कखरे घुसत चालली बघ. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज पुन्हा एकदा निकार फुलणे जावाची, म्हणजे आजची तेरच आहे, त्याच्यामुळे निकार फुलणे जावाची. ते मस्त जाईल निकार. पुन्हा एकदा माकले, आपण माकले बोलल्यानंतर एलिफंटा आयलंड सोबत आपल्या सागर आहे, सागर मयेकर.
नमस्कार.
एकदा सर्च करा, फेसबुक युट्यूब क्रिएटर आहे. आज माकल्यांचा शोध असणार आहे. माकल्या बघू कुठे भेटतात आपल्याला, कारण पाणी जातपर्यंत आपण वरतीच सध्या पहिला बघू कालेवा जे ते कालेवण माकल्या बघू भेटतील भेटतील, तुम्हाला दाखवेन. फक्त बघत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. चला,
मजा आहे ती जितके म्हणावी तितकी कमी आहे. आणि हा जो प्रवास गणेश दादाबरोबर आम्ही आता सुरुवात केलाय माकडं पकडण्याचा. मी पायामध्ये काहीच बुटं वगैरे घातलेली नाहीये. गणेश दादा, किती माकडं भेटतील आता अजूनपर्यंत?
भेटले भेटले तर किती पण भेटतील, नाही तर एक पण नाही भेटणार.
<laughs> ते म्हणतात ना मित्रांनो की गणेश दादा म्हणतात आहे, जरी एक जरी नाही भेटला तरी काही हरकत नाही, पण आनंद घेऊया. एकदम व्हिडिओला जबरदस्त करून टाकूया. सुरुवात केल्या आता, या पुढे. एकदम हळू आवाज जाऊया. गणेश दादा बोलवत आहे.
कशी आकाशी वरायला हात नाही जाणार. हाय नाही तशी ती हा मोठा खडक आहे ना, आणि हात घाला चान्स नाही, तरी पण आपण ती काढण्याचा प्रयत्न करू. कशी होती बघितलीस ना?
पहिला जो प्रयत्न होता ना तो एकदम भयानक होता. आवाज नाही, सायलेंट एकदम. पुन्हा एकदा गणेश दादांचा सुंदर प्रयत्न सुरू झालेला आहे. आपण जसं क्रिकेट मॅच बघतो, क्रिकेट मॅच मध्ये म्हणतात ना, सुंदर असा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. तसंच हात घालून अक्षरशः एकदम डेंजर परिस्थिती आहे, पण हात घालून माकडं वर.
नाही लागते आता.
अरे लागले लागले.
एक सबस्क्रायबरने आपल्याला आहे ना, व्ह्युअरनी हे सांगितलं की कडा घालून तू माकल्या काढू नको, हात घालू नकोस, तर कडा काढून बघा. हा लय आत आहे, चिपकली रे पक्की, खडकाला जाम चिपकली रे. त्याच्याशी ओढू आकरीशी. मागच्या वेळी माहित आहे ना, आपण आकडीशी ओढली तो काय आलता,
सगळे.
डायरेक्ट बेंड बाहेर आलता तिचा. एवढी चिकटलेली होती ना ती की हाताला येत नव्हती, त्याच्यामुळे पर्याय नाही, आकडीशी ओढली डायरेक्ट बाहेर.
आपली पिशवी, पिशवी, आपली आपली पिशवी लवकर. अरे स्लिप होते. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे पहिला विकेट पडलाय,
तर आपण दशरथ पाटील साहेब आपले कॉमेंटेटर, पहिली विकेट, पहिली सफलता, पहिला हादरा, पहिला मुतखडा बाहेर, म्हणजे पहिली माकली
बाहेर आलेली आहे. चलो अजून पुढे बघूया. या परत सुंदर असा प्रयत्न करू आपण. चालणं अवघड आहे बाबा, भयानक चांगलं चालणं आहे. मुंबईसारख्या या कोणत्याही शहराच्या रस्त्यावर तुम्ही चालू शकता, पण ह्या चिखलाच्या रस्त्यात तुम्ही चालून दाखवा. प्रयत्न करू आपण.
आकडीच अटकली रे. कुठं जाईल तो?
पुन्हा एकदा सुंदर प्रयत्न, एक बार.
बाबा बाबा कुठली बाजूला आहे?
मित्रांनो, सुंदर प्रयत्न करताना आपल्याला गणेश भाऊ दिसतायत.
प्रयत्न सुधर नाही, हे प्रयत्न लय बेकार.
प्रयत्न फार खडतर प्रयत्न आहे, खतरनाक आहे आणि हा लोकेशन पण फार खतरनाक आहे. पाय तर फाटलेच असणार नक्कीच 100%, पण आपण प्रयत्न सोडायचे नाही. यस, जबरदस्त. वा, हा दुसरा प्रयत्न आहे आणि अतिशय गंभीर, सांगू शकत नाही हा अनुभव किती जबरदस्त अनुभव आहे.
फट जास्त आत नाही.
हा,
ही बघ माकली सर बघ,
अरे सापडला, काढला काढला,
टकली ती चिकटली अशी ना, बेंड भेटला आता, भेटलं नाही बघ.
भेटला. अरे रे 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 रे, भयानक. वा भाऊ वा, गणेश भाऊ सुंदर प्रयत्न, दुसरा एकदा विजयी. अरे बापरे बाप, कसं काय पकडायचं, काय पकडतात हे असं पकडतात,
आवडतं पकड.
हा त्याला पकड मोठ्याला,
ते मोठ्याला पकडते, आवाज करते.
नाही नाही पकड
हा, पसरू नको, जाऊ नको,
चल काय नाही.
जाऊ नको. हे बघ, तर मित्रांनो पहा, हे दुसरे प्रयत्न आपल्या गणेश भाऊने करून दाखवलेत. गणेश भाऊ काय ते अनुभव सांगा ना, आतापर्यंत किती माकले पकडले?
तेवढा. आपण खाडीत आल्यानंतर हिशोब नाही करत, भेटल ते आपला, नाही भेटल त्या समुद्राचा.
वा, क्या बात आहे, हीच माया आहे समुद्राची. पुढे पाहूया या. तर मित्रांनो, तुम्ही खडकात कधी आलात मासेमारी करायला किंवा पकडायला, तर लक्षात घ्या, त्या ठिकाणी बघा पाय स्लिप होतात, एकदम घसरतात पाय. ह्या साईडला एवढी पायाला काय काय टोचलं असेल गणेश भाऊ तुम्ही जरा सांगा.
माझं काय सिंपल म्हणणं आहे, बुट्ट घालून यावाचे, नाहीतर सॉक्स घालायचे. जर बुट्ट किंवा सॉक्स नसतील ना तर घरी गेल्यावर तेल लावायला, तूप लावायला तयार राहा फक्त पायाला.
<laughs> आणि तो अनुभव सांगा ना, ते तुम्हाला कमेंट बॉक्स मध्ये चॅलेंज करतात ना, त्यांच्याविषयी काय?
कमेंट बॉक्समध्ये चॅलेंज करतात ना ते सांगतात ना का माकल्या टाकता चिंबोऱ्या टाकता, त्यांच्यासाठी तर ओपन चॅलेंज आहे.
हा,
कधी पण या, चॅलेंज स्वीकारा पहिला, आणि कधी पण या आमच्या सोबत Fishingला आणि अनुभव घ्या. नुसता बोलू नका, सुकीवर बसून बोलणं आणि खाडीत येऊन अनुभव घेणं जाम फरक आहे.
शहरात राहणारे लोक त्यांनी ह्या ठिकाणी येऊन स्वतः बघायचं आणि नंतर तुम्ही ठरवा.
आज शहरात राहणं माणूस आलाय, हल्ली अवस्था लय खराब आहे.
येस, मी काळा चौकी घोडवतीला राहतो, मुंबई सिटीमध्ये, आणि सिटीमधला हा जो प्रवास आहे इकडचा, आज गणेश भाऊ इथे घेऊन आले, हा दांडगा अनुभव आहे. आणि मी नाही सांगू शकत कारण की काय होत असेल पायांना, पण एवढं आहे की अप्रतिम. दादा म्हणतात ना, आपले दादा व्हिडिओमध्ये म्हणतात ना की अभी मैं कहाँ आया हूँ खतरनाक लोकेशन के साथ में, तो हा तो लोकेशन आहे सगळ्यात खतरनाक ना गणेश भाऊ? <laughs> खतरनाकच असतात एकदम जबरदस्त.
आमचे लोकेशन सगळे खतरनाक असतात.
चला या पुढे.
ही बाबा कसली जली आत्ती भेटली आपल्याला खडकांजली अशी.
बाबा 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 बाबा
मी करते फट नाही का लावला तेल तिने वाटतं आपला. जा
करला घाम.
आपला मेहनत घेऊन हिला काढणंच आहे.
100% करायचंच आहे.
खरं फट आहे ये बाजूला. माकली काही सेकंद फक्त दिसली, मला वाटलं बरं फट नाही आतमध्ये, पण ती खडकान अशी घुसली ना वाऱ्यासारखी का चमत्कार झाला. चमत्कार आली, लागत पण नाही आतमध्ये, फट पण नाही, म्हणजे नक्की गेले कुठं ते समजत नाही. माकली इथंच आहे, इथंच आहे आतमध्ये. ही बघ, आली बघ, आली बघ.
हेल्थी पण आली.
अपेक्षाच नव्हती काही माकली भेटल, अपेक्षेच्या बाहेरही माकली भेटली. काय सांगू आता. हे बघ डायरेक्ट अंडा बाहेर. अकरीशी वरायला लागली ना का मला दुःख होतं, कारण माहिती आहे आपलं तुकडं होतं तिचं. हे घे चल. लई त्रास झाला हे माकली, लई त्रास दिला.
हं.
काय माहिती नाही. आणि ते निघत होता काय आहे माकली आहे काय समजायला मार्ग नाही. बिल आहे रे पण
बाबा मुश्किल, हम नामुमकिन है.
बघू आता निघतंय बिल.
ते
बघ कखरं घुसत चालली बघ.
<laughs> तुला बोललो ना, पाणी हे करी होता तो माकली आहे, कारण पाणी उडवत नव्हता, ती पाणी काढत होती.
माकली हाय.
आज उचलन पटीन अरे कयात आली ती. लोकांची विचार करायची क्षमता नसेल तर आपण मागल्या करतो. हे बघ, अभी भी
Come to Makali.
Makali दिखा सकता है कभी भी. असं असं इकडशी बघू थोडासा, कारण तिकडे भरपूर लोकांनी ऑलरेडी शोधलेले आहेत. थोडंसं बघू इकडशी.
तर मित्रांनो बघा, तुझं नाव सांग पहिला.
वंश पाटील.
वंश पाटील. हा वंश पाटील बघा कसा काढतोय त्या माकलीला. एवढा सगळा कातळ आहे आणि चिखल सगळा उपसून काढतोय. आणि समोर अथांग असा समुद्र. एकदम आतमध्ये गेली वाटतं. पाहूया वंश पाटीलला माकली शोधण्यामध्ये यश येतो का. हा सापडली सापडली मित्रांनो, पहा हे जबरदस्त यशस्वी झालेला आहे. खतरनाक. हो भाई साहब, हो भाई साहब, ही पहा माकली, एकदम खतरनाक चिटकते अक्षरशः. अथांग असा समुद्र माझ्या पाठीमागे आहे आणि माझ्यासोबत वंश पाटील आहेत. आणि त्या ठिकाणी आपले बंधू म्हणतात ना ते युट्यूबर, फार मोठे युट्यूबर आहेत, Mi Belpadkar म्हणजे गणेश कोळी साक्षात आपल्यासोबत आहे. आणि ही चिटकते बघा, वारंवार चिटकते. आणि हा अनुभव खरंच खूप वेगळा आहे. हा अनुभव ना अक्षरशः दांडगा अनुभव आहे. फक्त एवढं सांगेन की आपण पण खरंच ही मजा पाहिजे असली ना एकदा तर तुम्ही प्रयत्न करून बघा. या एकदा इथे आणि एन्जॉय करून बघा. अरे पडली, अरे भाई साहब, अरे भाई साहब, अरे भाई साहब, खतरनाक, एकदम खतरनाक. चला अजून पुढे दाखवतो या.
पाणी काढते कशी दाखवी.
नाही, चावला काहीतरी चावला.
मुठ्या जावला मुठ्या माकली वाय मुठ्या ये साईडला कुठे मुठ्या झाला माकली काय गेली पण.
मोठे आहे.
हा आली कंप्लीट. या बघ माकल्या बघ तू, तो माझा कडा
खडा सापडला.
जरा साईडला टाकला. हे बघ या आजच्या माकल्या 1 2 3 4 5 आणि 6 6 माकले.
6 6 माकलं
साईज बघा, हा मीडियम साईज आहे, एकदम मोठी साईज नाही, सगळी मीडियम साईज आहे फक्त माकल्यांची. मस्त आहे. पान टाका थोडासा.
एकदम जबरदस्त.
टाकवानी
हा हा हा
हे काय निघले?
काम पची. तर मंडळी बघितले असे व्हिडिओ, बघितले अशी माकल्या माकल्या आहेत म्हणजे 6 गवल्या म्हणजे भरपूर झाल्या, काय कारण ते आपण नाही भेटत. पण ती काढण्याची मेहनत तुम्ही बघितली असेल. आज सागर होता सोबत. सागर, कसा वाटला अनुभव आजचा?
एकदम म्हणतात ना त्या कपची कपल्या कपल्या काय म्हणतात त्याला, कालवा, त्याच्यावरती हा, तर त्याच्यामध्ये गणेश भाऊंनी अप्रतिम काम केला.
कालवा, कालवांच्या फाटीनं हात घालून
खतरनाक प्रवास होता. तर मित्रांनो, तुम्हाला मी बाकी काय सांगत नाही, व्हिडिओ बघा आणि बघितली तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका. ते म्हणतात ना, हा जास्तीत शेअर करून टाका आणि तो घंटा आहे ना घंटा, तो दाबून टाका, दाबून टाका नक्कीच.
जास्त शेअर करा पाहिजे जास्त जास्त, घंटा दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. चला भेटू आपण असे नवीन मध्ये. बाय.
बाय.